राजकारण आपण मुद्द्यांचं करावं असं माझं म्हणणं आहे, म्हणून मी उदाहरण तुम्हाला देत आहे. मुद्द्यांचं राजकारण करा, पण गैरलागू मुद्दे उपटून काढून लोकांचं माथे भडकावायचे, लोकांच्या हातात दगड आले पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करायची, हे लोकशाहीला घातक आहे आणि असं राजकारण करणारे लोक सुद्धा चुकीचे त्यामुळे आहेत. हे युनियन ऑफ स्टेट आहे, संघराज्य आहे आपलं, हे सुद्धा कोणी मान्य करत नाही. संघराज्य पद्धतीमध्ये सतत सतत लुडबुड करणारे लोक मग संविधान विरोधी म्हटलं तर ते चिडतात. त्यांनी सांगितलं की निर्भय बनो आंदोलनातर्फे हे भाषण जे करतात, विशेषतः त्यांचा माझ्यावर रोख होता की हे संविधान विरोधी आम्हाला म्हणतात, हे खोटं नरेटिव्ह पसरवत आहेत असं त्यांनी सांगितलं. माझे मित्र विश्वंभर चौधरी सुद्धा अनेकदा बोलले संविधान कसं मोडतोड होत आहे आणि मग आमच्या दोघांवर काहीतरी केसेस झाल्या पाहिजे, आम्हाला दोघांना कुठेतरी फसवलं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन करण्यासाठी पार्श्वभूमी तयार करण्यात येते की हे संविधान विरोधी म्हणतात आम्हाला, हे खोटं नरेटिव्ह पसरवत आहेत. आणि आता तर एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतात की संविधान विरोधी आम्ही असल्याचं खोटं नरेटिव्ह पसरवलं जाते असं म्हणतात, वारंवार सांगतात. माझं आपल्याला सांगणं आहे, जर ते इथे आले कधी तर त्यांना विचारा नरेटिव्हचं स्पेलिंग काय आहे. कोणी सांगितलं ते काही बोलत जायचं, असं कसं मुख्यमंत्री तुम्ही निवडला? म्हणजे आपण निवडलेला नाही असतो माणूस, ते येऊन बसले आपल्यावर. पण हे आपल्यावरच येऊन बसले नाही, हे संविधानावरच ओझं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे यांचा पुनर्विचार आपल्याला करता आला पाहिजे. स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आलं. लोक खराटा आणि झाडू हातात कसं धरायचं हे शिकले. सुरुवातीला फोटो काढताना त्यांना लक्षात येत नव्हतं की असं धरायचं नाही, तसं धरायचं नाही, असं व्यवस्थित धरायला पाहिजे. अहो, या महाराष्ट्राने गाडगे महाराज पाहिलेले आहे. सूर्योदय होण्याच्या पूर्वी लोकांचे अंगणं आणि गावाच्या गावा साफ करून हा माणूस निघून जात होता, वाट न पाहता कोणी या माझा फोटो काढा. आणि ते फोटो पुरते स्वच्छता करणारे लोक, चांगले चांगले कपडे, चांगल्या चांगल्या रंगांचं कॉम्बिनेशन घातलेल्या लोकांना आपण चांगलं समजायला लागलो, हा आपला दोष आहे. यांचे मन स्वच्छ नाहीत. आता स्वच्छ भारत अभियान जे आहे ते पुढच्या पातळीवर येणाऱ्या सरकारने महाराष्ट्रात नेलं पाहिजे. त्यांनी शहरी कचरा व्यवस्थापन, गटार व्यवस्थापन, नद्यांचं व्यवस्थापन याच्या दिशेने हे स्वच्छता अभियान नेलं पाहिजे, तर ते त्या फोटोतून बाहेर निघून प्रत्यक्ष लोकांना फायदा देणारं स्वच्छता अभियान राहील. मग स्वच्छता अभियान चालूच केलेलं आहे आपण, तर आता स्वच्छ महाराष्ट्र अभियान सुद्धा आपण आजपासून सुरू करू. आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा भाग राहील की गलिच्छ मनोवृत्तीचे अस्वच्छ राजकीय लोक जे आहेत त्यांना स्वच्छ करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक हा एक मोठा संग्राम असणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचे संविधानिक विचार अत्यंत बळकट आता ठेवले पाहिजे, कायम ठेवले पाहिजे. सतत नजरेसमोर ते लक्ष ठेवण्याची गरज आहे असं माझं म्हणणं आहे, जर आपल्याला संविधानिक दृष्टिकोनातून विचार करता येईल. आपण पाहतो की आताही आपण त्याला म्हणू तीन पायांची शर्यत आहे. एका बाजूने तीन पाय आहेत महायुतीचे. आज नरेंद्र मोदींचं भाषण झालं तिथे वाशिम जिल्ह्यात, त्यांनी काही तीन पायांचा उल्लेख केला नाही, ते अजूनही डबल इंजिनच म्हणतात, कारण की अजितदादांना त्यांनी डिलीटच केलेलं आहे. आपण म्हणू तीन पायांची शर्यत आहे. तीन पाय इकडचे आहेत महायुतीचे, अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, आणि इकडे तीन पाय आहेत उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि काँग्रेस. आता या तीन पायांच्या शर्यतीला आणखी जास्त फोडणी देण्यासाठी राजकीय निधी वापरून एक तिसरी आघाडी तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. फार राजकारण आपल्या सगळ्यांसाठी इंटरेस्टिंग केलं जात आहे. जे जे नाकारलेले टाकाऊ आहेत ते सगळे एकत्र येऊन एक तिसरी आघाडी तयार करतात. आता अशा वेळेस डिसिजन आपण जे घेणार आहे त्याच्याबद्दलची गोंधळाची परिस्थिती मुद्दाम निर्माण केली जात आहे आणि म्हणून सुद्धा आपलं डोकं अत्यंत काबूत ठेवण्याची गरज आहे. हे शीर्षासन करून होईल का मला माहित नाही, शीर्षासन केलं 10 मिनिटं तर बरं राहील असं वाटतं, कारण की कुठेतरी बुद्धीकडे रक्तप्रवाह आवश्यक आहे आता, तरच आपण एक चांगला निर्णय घेऊ शकतो असं मला वाटतंय. या निवडणुकीचा रंगमंच तयार होत असताना संविधानाची, लोकशाहीची अनेकदा हत्या करण्याचे प्रयत्न झालेले आहेत हे मी आपल्याला स्पष्टपणे सांगणार आहे. संविधानाच्या बुरखा पांघरलेले जे कपटी मन आहेत ते कोण आहेत हे सुद्धा मला आपल्यासमोर सांगायचं आहे. मी नावं घेत असलो, डायरेक्ट थेटपणे मी त्यांचे उल्लेख करत असलो तरी मी आपल्याला सांगतो, मी या प्रवृत्तींच्या विरोधात आहे, या लोकांच्या विरोधात मला काही करायचं नाही. 370 कलम आपण विचारात घेतलं पाहिजे. परवा राज्यपाल सत्यपाल मलिक आले होते, म्हणजे माजी राज्यपाल, तेव्हा ते जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल होते. रविवारी पुण्यामध्ये कार्यक्रम होता, माझ्या भाषणानंतर त्यांचं भाषण होतं. तर मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही हे सांगायला पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेला तरी आता की 370 कलम ज्या पद्धतीने, ज्या प्रक्रियेतून काढलं ती प्रक्रिया बरोबर होती का? मला काही वाईट वाटलेलं नाही 370 कलम रद्द केल्याबद्दल, मला काही वाईट वाटलेलं नाही जम्मू काश्मीरचे त्रिखंड त्यांनी केले, जम्मू काश्मीर आणि लडाख. प्रश्न आहे तो कायद्याची प्रक्रिया संविधानात काय सांगितलेली आहे. मग प्रक्रिया काय सांगितलेली आहे तुम्ही समजून घ्या, कारण की त्या जम्मू काश्मीरबद्दल फार आपल्या मनामध्ये भावनिक राजकारण तयार केलं जाते. उद्देश काय आहे करण्याचा हे सुद्धा मी आपल्याला शेवटी सांगतो.
तर राज्यपाल सत्यपाल मलिक यांना मी म्हणालो की अशी प्रक्रिया संविधानात आहे की तिथल्या राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक आणि संपूर्ण विधानसभेचा ठराव घेतला पाहिजे. तो ठराव त्यांनी केंद्र सरकारकडे पाठवला पाहिजे, केंद्र सरकारने त्याच्यावर विचार केला पाहिजे आणि तो राष्ट्रपतींकडे पाठवला पाहिजे आणि मग राष्ट्रपतींनी त्याचं कन्फर्मेशन घेऊन त्यानंतर त्याबद्दलचा निर्णय घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीने 370 कलम हे रद्द होऊ शकते असं संविधानात सांगितलेलं आहे. मग आता असं केलं का हा प्रश्न आहे. मग यांनी काय केलं, यांनी आधी केलं की 370 कलम किंवा इतर कायद्यातले जे संविधानातले कलम आहे त्यांचा अर्थ काढण्याबद्दलचा एक कलम आहे, त्यांचा अर्थ कसा काढायचा ते कलम आधी यांनी बदललं, त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली आणि सगळे अर्थ काढण्याचे अधिकार केंद्र सरकारचे अशा अर्थाने तो बदल करून घेतला आणि त्या कलमाचा अर्थ काय काढायचा हे ठरवलं आणि मग यांनी ठरवलं की गव्हर्नर तिथले म्हणजेच राज्य सरकार आहे, गव्हर्नरनी जो निर्णय घेतला असेल तो राज्य सरकारनेच घेतला आहे असं समजायचं आणि त्या आधारावर पुढचे सगळं नाट्यमय घटना घडून आणून त्यांनी 370 कलम रद्द केलं. आपला या संविधानिक प्रक्रियेला फाटावर घेण्याचा विषय जो आहे त्याच्या संदर्भातला विषय की तुम्ही म्हणता तुम्ही संविधान विरोधी नाही आणि मग तुम्ही सातत्याने संविधानाची तोडमोड करून निर्णय घेता, हे मान्य आहे का? मी राज्यपाल सत्यपाल मलिक यांना विचारलं की तुम्ही आता नाही आहे गव्हर्नर आणि तुम्ही सत्य पण बोलायला लागलेले आहे, तर तुम्ही सांगितलं पाहिजे, कारण की तुम्ही पार्टनर इन क्राईम आहात, तुम्ही त्या गुन्हेगारीमध्ये सहभागी आहात की तुम्ही स्वतः सही केलेली आहे आणि तुम्ही गव्हर्नर म्हणून पाठवलेली आहे, तुम्ही हे मान्य कसं केलं? एका गव्हर्नरची इच्छा म्हणजे त्या राज्याची इच्छा असते का हे तुम्ही सांगा. संविधानामध्ये सांगितलं आहे गव्हर्नरची इच्छा काही असेल तरी गव्हर्नरची इच्छा म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची किंवा त्या विधानसभेची इच्छा असं नाही. मग तरी सुद्धा तुम्ही असा निर्णय का घेतला? त्यांनी सांगितलं अमित शहांनी माझ्यावर दबाव आणला होता आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला. पुलवामाबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की पुलवामा हे घडवून आणण्यात आलं आणि जेव्हा यांनी सांगितलं की हे चुकीचं आहे असं करणं, आपले सैनिक मारले जातात, त्यांनी सांगितलं की मरने दो कुछ लोगों को, कारण आपल्या सगळ्यांच्या भावना लोकसभेच्या इलेक्शनसाठी यांना चाळवायच्या होत्या. सत्यपाल मलिक सांगत आहेत गव्हर्नर असलेला माणूस त्यांचाच माणूस असलेला. आपण समजून घ्या की कशा पद्धतीने राजकारण होत आहे. कधी सैनिकांची आहुती, कधी देशाचे तुकडे, कधी देशातले लोक मेले तरी चालतील, महागाईच्या खाली दबून पिचून मेले तरी चालतील, पण आपलं राजकारण टिकलं पाहिजे आणि आपला पक्ष वाढला पाहिजे. हा कसा जगातला मोठा पक्ष आहे? हा राक्षस आहे. आणि त्यामुळे या राक्षसाची, तसं आपण बोलणं बरोबर नाही, पण या राक्षसाचा शेवट करण्यासाठी आपण सगळ्यांनी तयार होण्याची गरज आहे असं मला वाटतं.
दुसरा एक प्रकार आहे संविधानिकतेचं पांघरून घेतल्याचा आणि तो आहे इलेक्टोरल बॉन्ड. आपण इलेक्टोरल बॉन्डबद्दल पाहिलं की सातत्याने याच्यावर आक्षेप घेण्यात आले. ज्यावेळेस इलेक्टोरल बॉन्ड हे सजेस्ट करण्यात आलं 2016मध्ये, तेव्हा त्वरित त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या, पण त्या याचिकांची दखल घेण्यात आली नाही. आपण न्यायाधीशांच्या नैतिकतेवर, न्यायाधीशांच्या विश्वासार्हतेवर आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करायला नको, परंतु आम्ही बघतो नागरिक म्हणून की तुम्ही महत्वाच्या केसेसमध्ये विलंब लावता, त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटते, हे तर सांगायलाच पाहिजे, तिथे कोणी पण बसलेलं असो. ही न्यायव्यवस्था आमची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. इथे काम करणारे वकील फी घेऊन काम करतात, इथे काम करणारे न्यायाधीश आपल्या सगळ्यांच्या टॅक्समधून पगार घेऊन काम करतात आणि आपण प्रश्न विचारायचा नाही, विचारला की यांचा अपमान होतो. अरे वा, आम्ही प्रश्न विचारणार, न्यायालयाला सुद्धा प्रश्न विचारणार, सरन्यायाधीशांना सुद्धा प्रश्न विचारणार की हा विलंब का, विशिष्टच केसेसना विलंब का, हा प्रश्न आता आपण नागरिकांनी विचारायला पाहिजे, कारण की न्यायव्यवस्था आपल्या मालकीची आहे. तिथे बसलेले लोक आज आहेत, उद्या नाही, नवीन येतील कोणीतरी, परंतु असं चालणार नाही हे सांगायला पाहिजे. पसरवलं जाते असं म्हणतात, वारंवार सांगतात. माझं आपल्याला सांगणं आहे, जर ते इथे आले कधी तर त्यांना विचारा नरेटिव्हचं स्पेलिंग काय आहे. कोणी सांगितलं ते काही बोलत जायचं, असं कसं मुख्यमंत्री तुम्ही निवडला? म्हणजे आपण निवडलेला नाही असतो माणूस, ते येऊन बसले आपल्यावर. पण हे आपल्यावरच येऊन बसले नाही, हे संविधानावरच ओझं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे यांचा पुनर्विचार आपल्याला करता आला पाहिजे. स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आलं. लोक खराटा आणि झाडू हातात कसं धरायचं हे शिकले. सुरुवातीला फोटो काढताना त्यांना लक्षात येत नव्हतं की असं धरायचं नाही, तसं धरायचं नाही, असं व्यवस्थित धरायला पाहिजे. अहो, या महाराष्ट्राने गाडगे महाराज पाहिलेले आहे. सूर्योदय होण्याच्या पूर्वी लोकांच्या अंगणा आणि गावाच्या गावा साफ करून हा माणूस निघून जात होता, वाट न पाहता कोणी या माझा फोटो काढा. आणि ते फोटो पुरते स्वच्छता करणारे लोक, चांगले चांगले कपडे, चांगल्या चांगल्या रंगांचं कॉम्बिनेशन घातलेल्या लोकांना आपण चांगलं समजायला लागलो, हा आपला दोष आहे. यांचे मन स्वच्छ नाहीत. आता स्वच्छ भारत अभियान जे आहे ते पुढच्या पातळीवर येणाऱ्या सरकारने महाराष्ट्रात नेलं पाहिजे. त्यांनी शहरी कचरा व्यवस्थापन, गटार व्यवस्थापन, नद्यांचं व्यवस्थापन याच्या दिशेने हे स्वच्छता अभियान नेलं पाहिजे, तर ते त्या फोटोतून बाहेर निघून प्रत्यक्ष लोकांना फायदा देणारं स्वच्छता अभियान राहील. मग स्वच्छता अभियान चालूच केलेलं आहे आपण, तर आता स्वच्छ महाराष्ट्र अभियान सुद्धा आपण आजपासून सुरू करू. आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा भाग राहील की गलिच्छ मनोवृत्तीचे अस्वच्छ राजकीय लोक जे आहेत त्यांना स्वच्छ करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक हा एक मोठा संग्राम असणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचे संविधानिक विचार अत्यंत बळकट आता ठेवले पाहिजे, कायम ठेवले पाहिजे. सतत नजरेसमोर ते लक्ष ठेवण्याची गरज आहे असं माझं म्हणणं आहे, जर आपल्याला संविधानिक दृष्टिकोनातून विचार करता येईल. आपण पाहतो की आताही आपण त्याला म्हणू तीन पायांची शर्यत आहे. एका बाजूने तीन पाय आहेत महायुतीचे. आज नरेंद्र मोदींचं भाषण झालं तिथे वाशिम जिल्ह्यात, त्यांनी काही तीन पायांचा उल्लेख केला नाही, ते अजूनही डबल इंजिनच म्हणतात, कारण की अजितदादांना त्यांनी डिलीटच केलेलं आहे. आपण म्हणू तीन पायांची शर्यत आहे. तीन पाय इकडचे आहेत महायुतीचे, अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, आणि इकडे तीन पाय आहेत उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि काँग्रेस. आता या तीन पायांच्या शर्यतीला आणखी जास्त फोडणी देण्यासाठी राजकीय निधी वापरून एक तिसरी आघाडी तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. फार राजकारण आपल्या सगळ्यांसाठी इंटरेस्टिंग केलं जात आहे. जे जे नाकारलेले टाकाऊ आहेत ते सगळे एकत्र येऊन एक तिसरी आघाडी तयार करतात. आता अशा वेळेस डिसिजन आपण जे घेणार आहे त्याच्याबद्दलची गोंधळाची परिस्थिती मुद्दाम निर्माण केली जात आहे आणि म्हणून सुद्धा आपलं डोकं अत्यंत काबूत ठेवण्याची गरज आहे. हे शीर्षासन करून होईल का मला माहित नाही, शीर्षासन केलं 10 मिनिटं तर बरं राहील असं वाटतं, कारण की कुठेतरी बुद्धीकडे रक्तप्रवाह आवश्यक आहे आता, तरच आपण एक चांगला निर्णय घेऊ शकतो असं मला वाटतंय. या निवडणुकीचा रंगमंच तयार होत असताना संविधानाची, लोकशाहीची अनेकदा हत्या करण्याचे प्रयत्न झालेले आहेत हे मी आपल्याला स्पष्टपणे सांगणार आहे. संविधानाच्या बुरखा पांघरलेले जे कपटी मन आहेत ते कोण आहेत हे सुद्धा मला आपल्यासमोर सांगायचं आहे. मी नावं घेत असलो, डायरेक्ट थेटपणे मी त्यांचे उल्लेख करत असलो तरी मी आपल्याला सांगतो, मी या प्रवृत्तींच्या विरोधात आहे, या लोकांच्या विरोधात मला काही करायचं नाही. 370 कलम आपण विचारात घेतलं पाहिजे. परवा राज्यपाल सत्यपाल मलिक आले होते, म्हणजे माजी राज्यपाल, तेव्हा ते जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल होते. रविवारी पुण्यामध्ये कार्यक्रम होता, माझ्या भाषणानंतर त्यांचं भाषण होतं. तर मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही हे सांगायला पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेला तरी आता की 370 कलम ज्या पद्धतीने, ज्या प्रक्रियेतून काढलं ती प्रक्रिया बरोबर होती का? मला काही वाईट वाटलेलं नाही 370 कलम रद्द केल्याबद्दल, मला काही वाईट वाटलेलं नाही जम्मू काश्मीरचे त्रिखंड त्यांनी केले, जम्मू काश्मीर आणि लडाख. प्रश्न आहे तो कायद्याची प्रक्रिया संविधानात काय सांगितलेली आहे. मग प्रक्रिया काय सांगितलेली आहे तुम्ही समजून घ्या, कारण की त्या जम्मू काश्मीरबद्दल फार आपल्या मनामध्ये भावनिक राजकारण तयार केलं जाते. उद्देश काय आहे करण्याचा हे सुद्धा मी आपल्याला शेवटी सांगतो.
तर राज्यपाल सत्यपाल मलिक यांना मी म्हणालो की अशी प्रक्रिया संविधानात आहे की तिथल्या राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक आणि संपूर्ण विधानसभेचा ठराव घेतला पाहिजे. तो ठराव त्यांनी केंद्र सरकारकडे पाठवला पाहिजे, केंद्र सरकारने त्याच्यावर विचार केला पाहिजे आणि तो राष्ट्रपतींकडे पाठवला पाहिजे आणि मग राष्ट्रपतींनी त्याचं कन्फर्मेशन घेऊन त्यानंतर त्याबद्दलचा निर्णय घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीने 370 कलम हे रद्द होऊ शकते असं संविधानात सांगितलेलं आहे. मग आता असं केलं का हा प्रश्न आहे. मग यांनी काय केलं, यांनी आधी केलं की 370 कलम किंवा इतर कायद्यातले जे संविधानातले कलम आहे त्यांचा अर्थ काढण्याबद्दलचा एक कलम आहे, त्यांचा अर्थ कसा काढायचा ते कलम आधी यांनी बदललं, त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली आणि सगळे अर्थ काढण्याचे अधिकार केंद्र सरकारचे अशा अर्थाने तो बदल करून घेतला आणि त्या कलमाचा अर्थ काय काढायचा हे ठरवलं आणि मग यांनी ठरवलं की गव्हर्नर तिथले म्हणजेच राज्य सरकार आहे, गव्हर्नरनी जो निर्णय घेतला असेल तो राज्य सरकारनेच घेतला आहे असं समजायचं आणि त्या आधारावर पुढचे सगळं नाट्यमय घटना घडून आणून त्यांनी 370 कलम रद्द केलं. आपला या संविधानिक प्रक्रियेला फाटावर घेण्याचा विषय जो आहे त्याच्या संदर्भातला विषय की तुम्ही म्हणता तुम्ही संविधान विरोधी नाही आणि मग तुम्ही सातत्याने संविधानाची तोडमोड करून निर्णय घेता, हे मान्य आहे का? मी राज्यपाल सत्यपाल मलिक यांना विचारलं की तुम्ही आता नाही आहे गव्हर्नर आणि तुम्ही सत्य पण बोलायला लागलेले आहे, तर तुम्ही सांगितलं पाहिजे, कारण की तुम्ही पार्टनर इन क्राईम आहात, तुम्ही त्या गुन्हेगारीमध्ये सहभागी आहात की तुम्ही स्वतः सही केलेली आहे आणि तुम्ही गव्हर्नर म्हणून पाठवलेली आहे, तुम्ही हे मान्य कसं केलं? एका गव्हर्नरची इच्छा म्हणजे त्या राज्याची इच्छा असते का हे तुम्ही सांगा. संविधानामध्ये सांगितलं आहे गव्हर्नरची इच्छा काही असेल तरी गव्हर्नरची इच्छा म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची किंवा त्या विधानसभेची इच्छा असं नाही. मग तरी सुद्धा तुम्ही असा निर्णय का घेतला? त्यांनी सांगितलं अमित शहांनी माझ्यावर दबाव आणला होता आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला. पुलवामाबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की पुलवामा हे घडवून आणण्यात आलं आणि जेव्हा यांनी सांगितलं की हे चुकीचं आहे असं करणं, आपले सैनिक मारले जातात, त्यांनी सांगितलं की मरने दो कुछ लोगों को, कारण आपल्या सगळ्यांच्या भावना लोकसभेच्या इलेक्शनसाठी यांना चाळवायच्या होत्या. सत्यपाल मलिक सांगत आहेत गव्हर्नर असलेला माणूस त्यांचाच माणूस असलेला. आपण समजून घ्या की कशा पद्धतीने राजकारण होत आहे. कधी सैनिकांची आहुती, कधी देशाचे तुकडे, कधी देशातले लोक मेले तरी चालतील, महागाईच्या खाली दबून पिचून मेले तरी चालतील, पण आपलं राजकारण टिकलं पाहिजे आणि आपला पक्ष वाढला पाहिजे. हा कसा जगातला मोठा पक्ष आहे? हा राक्षस आहे. आणि त्यामुळे या राक्षसाची, तसं आपण बोलणं बरोबर नाही, पण या राक्षसाचा शेवट करण्यासाठी आपण सगळ्यांनी तयार होण्याची गरज आहे असं मला वाटतं.
दुसरा एक प्रकार आहे संविधानिकतेचं पांघरून घेतल्याचा आणि तो आहे इलेक्टोरल बॉन्ड. आपण इलेक्टोरल बॉन्डबद्दल पाहिलं की सातत्याने याच्यावर आक्षेप घेण्यात आले. ज्यावेळेस इलेक्टोरल बॉन्ड हे सजेस्ट करण्यात आलं 2016मध्ये, तेव्हा त्वरित त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या, पण त्या याचिकांची दखल घेण्यात आली नाही. आपण न्यायाधीशांच्या नैतिकतेवर, न्यायाधीशांच्या विश्वासार्हतेवर आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करायला नको, परंतु आम्ही बघतो नागरिक म्हणून की तुम्ही महत्वाच्या केसेसमध्ये विलंब लावता, त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटते, हे तर सांगायलाच पाहिजे, तिथं कोणी पण बसलेलं असो. ही न्यायव्यवस्था आमची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. इथे काम करणारे वकील फी घेऊन काम करतात, इथे काम करणारे न्यायाधीश आपल्या सगळ्यांच्या टॅक्समधून पगार घेऊन काम करतात आणि आपण प्रश्न विचारायचा नाही, विचारला की यांचा अपमान होतो. अरे वा, आम्ही प्रश्न विचारणार, न्यायालयाला सुद्धा प्रश्न विचारणार, सरन्यायाधीशांना सुद्धा प्रश्न विचारणार की हा विलंब का, विशिष्टच केसेसना विलंब का, हा प्रश्न आता आपण नागरिकांनी विचारायला पाहिजे, कारण की न्यायव्यवस्था आपल्या मालकीची आहे. तिथे बसलेले लोक आज आहेत, उद्या नाही, नवीन येतील कोणीतरी, परंतु असं चालणार नाही हे सांगायला पाहिजे. बॉन्डच्या 2016 पासूनच्या केसेस चालू होत्या, आक्षेप घेण्यात आले होते की चुकीच्या पद्धतीने हे झालेलं आहे, तरी सुद्धा ते सुरू ठेवण्यात आलं आणि सुरू झाल्यामुळे, सुरू ठेवण्यात आल्यामुळे करोडो रुपयाचा भ्रष्टाचार यांनी केला. आता याची प्रक्रिया काय मी आपल्याला अगदी थोडक्यात सांगतो की यांनी अर्थसंकल्पाच्या संदर्भात मनी बिल जे असते, मनी बिल मध्ये यांनी हा विषय मांडला इलेक्टोरल बॉन्डचा. मनी बिल मध्ये हा विषय मांडता येत नाही, हा विषय वेगळा आहे, तरी सुद्धा यांनी मनी बिल मध्ये मांडला. कारण काय की मनी बिल मध्ये जर मांडला तर लोकसभेत त्यांचं बहुमत आहे, राज्यसभेत तेव्हा बहुमत नव्हतं. मग मनी बिल मध्ये काही मांडलं असेल तर राज्यसभेमध्ये चर्चेसाठी जाण्याची गरज नाही, ते लोकसभेमध्ये ते डायरेक्ट पास करून घेऊ शकतात. आणि तशा प्रकारे ते पास झालं आणि इलेक्टोरल बॉन्ड आम्ही फार प्रामाणिकपणे आणलेला आहे असं सांगण्यात आलं. आणि नंतर आपल्या लक्षात आलं की ज्यांनी ज्यांनी कोणी यांना चंदा आपण म्हणतो त्यांना चंदा दिलेला आहे, वर्गणी दिलेली आहे, त्या लोकांना धंदा मिळतो. आणि म्हणून आपण फेसबुकवर, ट्विटरवर, त्याच्यावर, व्हॉट्सअपवर सगळीकडे पाहिलं की एकीकडे नेताजी सुभाषचंद्र बोस आहे, ते म्हणाले होते तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, आणि नरेंद्र मोदींचा नारा आहे तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा.